नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे शेतीविषयक धोरण कशा प्रकारे होते याबद्दल आज आपण बोलणार आहोत. सध्याच्या घडीला अवकाळी पावसाने यावर्षी शेतकरी कोलमडून पडला आहे. शेतकऱ्याने कर्ज घेऊन शेती केली, परंतु त्याच्या स्वप्नावर पावसामुळे राख रांगोळी झाली. या सर्वांचा विचार डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी कित्येक वर्षापूर्वी केला असल्याचे आपणास दिसून येते. सावकारी कर्जातून कशी सुटका करावी याबद्दल बाबासाहेब म्हणतात, सरकारी योजना असूनही त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या जात नाहीत. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या शेतीविषयक धोरणांमध्ये शेतीचा विकास आणि औद्योगिकीकरण यांचा समन्वय साधण्यावर भर होता. त्यांच्या मते शेती समृद्ध झाली तरच शेतकरी आणि देश समृद्ध होईल. त्यांनी शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करण्यासाठी सावकारी आणि व्यापाऱ्यांच्या वर्चस्वाला विरोध केला. तसेच जमीन महसूल धोरणात बदल सुचवले. यासोबतच त्यांनी जल आणि ऊर्जा विकासावर आधारित धोरणांची आखणी केली. त्यांचे शेतीविषयक धोरणांचे मुख्य मुद्दे हे होते. औद्योगिकीकरण आणि शेतीचा समन्वय. शेतीच्या विकासासोबतच औद्योगिकीकरणाला प्रोत्साहन देऊन कृषी औद्योगिक विकासाची संकल्पना मांडली. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी त्यांनी सावकारी आणि व्यापाऱ्यांच्या वर्चस्वाला विरोध केला आणि सरकारकडून आर्थिक मदत देण्याची गरज व्यक्त केली होती. जमीन महसूल धोरण. जमीन महसूल आणि करांसंदर्भात त्यांनी काही बदल सुचवले होते, ज्यामुळे शेतकऱ्यांवरील भार कमी होईल. जल आणि ऊर्जा विकास. त्यांनी जल आणि ऊर्जा विकासाला महत्त्व दिले, ज्यामुळे शेतीला आवश्यक सिंचन आणि वीज उपलब्ध होईल. रिझर्व्ह बँकेची स्थापना. त्यांच्या the problem of the rupee या शोधनिबंधामुळे रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली, ज्याचा फायदा आर्थिक स्थैर्य आणि नियंत्रणासाठी झाला आणि त्यामुळे शेतीसाठी योग्य आर्थिक धोरणे तयार करता आली. भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु ब्रिटिश काळात शेती अत्यंत दुर्दशाग्रस्त अवस्थेत होती. लहान शेतजमिनी, सिंचन सुविधांची कमतरता आणि शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपण यामुळे शेतीतील उत्पन्न अत्यंत कमी होते. आंबेडकरांच्या मते शेती ही केवळ उपजीविकेचे साधन न राहता ती एक उद्योग म्हणून विकसित झाली पाहिजे. त्यांनी समूह शेतीचा कलेक्टिव्ह फार्मिंग पुरस्कार केला, ज्यामुळे लहान शेतकऱ्यांच्या समस्या कमी होऊ शकतात.
शेतीतील श्रमिक आणि शेतमजूर यांच्या सक्षमीकरणासाठी आंबेडकरांनी त्यांचे सामाजिक आणि आर्थिक हक्क प्रस्थापित करण्यावर भर दिला. त्यांच्या मते भारताच्या समतोल विकासासाठी शेती आणि उद्योग या दोन्ही क्षेत्रांचा एकत्रित विकास होणे गरजेचे आहे. जलसंपत्तीचे व्यवस्थापन आणि जलसंधारण. भारतीय शेती आणि उद्योगाच्या विकासासाठी पाण्याचा योग्य वापर आणि नियोजन अत्यंत महत्त्वाचे आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी जलसंपत्तीचे व्यवस्थापन कसे करावे याबद्दल सखोल विचार मांडले. त्यांनी नद्यांचे एकत्रीकरण, कालव्यांची उभारणी आणि जलसंधारण प्रकल्प यावर भर दिला. दामोदर व्हॅली प्रकल्प आणि हिराकुंड धरण यांच्या उभारणीमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. पाण्याच्या पुनर्वापरासाठी आणि सिंचन सुविधा उपलब्ध करण्यासाठी त्यांनी विज्ञाननिष्ठ विचार मांडले. आज पाण्याचे दुर्भिक्ष्य आणि जलवायू परिवर्तन या समस्यांवर मात करण्यासाठी आंबेडकरांनी सुचवलेले जलसंधारणाचे उपाय अत्यंत उपयोगी ठरत आहेत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची आर्थिक विचारसरणी, त्यांचे शेती व कृषी धोरण. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात भारतातील शेतकरी शेतीला उपजीविकेचे साधन म्हणून पाहत होते. त्यांची शेती कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी मर्यादित होती. त्यामुळे त्यांना आर्थिक स्वातंत्र्य लाभत नव्हते. आंबेडकरांचे शेतीविषयक विचार असे होते. औद्योगिक स्तरावर शेतीचा विकास. शेती केवळ उपजीविकेचे साधन न राहता ती औद्योगिक उत्पादनाचा भाग बनली पाहिजे, हा विचार त्यांनी मांडला. समूह शेती, कलेक्टिव्ह फार्मिंग. आंबेडकरांनी समूह शेतीचा पुरस्कार केला. यामुळे लहान शेतकऱ्यांना एकत्रित येऊन शेतीतून जास्त उत्पादन मिळवता येईल. शेतमजूर आणि श्रमिकांचे उन्नतीकरण. आंबेडकरांना असे वाटत होते की शेतीमजुरांना आर्थिक व सामाजिक स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी पाणी हे विकासाचे केंद्रबिंदू आहे असे मानले आणि जलसंधारणाचे महत्त्व पटवून दिले. त्यांची जलसंधारणावरील धोरणे. नद्यांचे एकत्रीकरण. भारतातील प्रमुख नद्यांचे व्यवस्थापन करून देशभरात पाणी पुरवठा सुकर करावा. प्रकल्प उभारणी. त्यांनी दामोदर व्हॅली प्रकल्प आणि हिराकुंड धरण या पाणलोट क्षेत्र विकास प्रकल्पांना दिशा दिली. कालव्यांची उभारणी. शेतीसाठी आणि औद्योगिक क्षेत्रासाठी पाण्याचे योग्य नियोजन करून कालवे बांधण्यावर भर दिला.
संपत्तीचे समतोल वितरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते समाजात असलेल्या संपत्तीच्या असमानतेमुळे आर्थिक विषमता वाढते. यावर त्यांची धोरणे. भूसुधारणा. जमीन सुधारणा करून भूमिहीनांना जमीन वाटप करणे. कामगार हक्कांचे संरक्षण. त्यांनी कामगारांसाठी 8 तास कामाचे धोरण मांडले. वित्तीय संस्था. डॉक्टर आंबेडकरांनी आर्थिक स्थैर्यासाठी केंद्रीय बँकेची गरज अधोरेखित केली आणि भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेचा पाया घातला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ठळक आर्थिक योगदान. भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना. डॉक्टर आंबेडकरांनी The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution या प्रबंधातून भारतीय अर्थव्यवस्थेतील चलन व्यवस्थेचे दोष अधोरेखित केले. त्यांची हीच विचारधारा भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेसाठी प्रेरणादायी ठरली. जलसंपत्तीचे विकास प्रकल्प. हिराकुंड धरण प्रकल्प. ओडिशा येथे उभारलेला हा प्रकल्प शेती व ऊर्जा उत्पादनासाठी महत्त्वाचा ठरला. दामोदर व्हॅली प्रकल्प. बंगाल, बिहारसाठी तयार करण्यात आलेला हा प्रकल्प सिंचन, जलविद्युत आणि पूर नियंत्रणासाठी उपयुक्त ठरला. कामगार व औद्योगिक क्षेत्रातील सुधारणा. डॉक्टर आंबेडकरांनी कामगारांचे हित आणि औद्योगिक शिस्त यांचा समतोल राखणारे धोरण मांडले. कामगारांसाठी 8 तास कामाची वेळ निश्चित केली. महिला कामगारांना संरक्षण मिळावे यासाठी धोरणे सुचवली. मानव जीवन जगण्यासाठी सुरुवातीपासून कोणत्या ना कोणत्या क्रिया करीत आला. या प्रयत्नामधूनच अन्नधान्य संकलन अवस्थेपासून ते आजची आधुनिक अर्थव्यवस्था विकसित झाली. विकासाच्या कोणत्या तरी अवस्थेमध्ये मानवाला शेतीचा शोध लागला. मानव सुरुवातीला स्थलांतरित स्वरूपाची शेती करू लागला व कालांतराने तो स्थिर स्वरूपाच्या शेती करू लागला, ज्यामुळे मानवी समाजात अनेक बदल झालेत. कालपर्यंत भटक्या अवस्थेमध्ये जीवन जगणारा मानव हळूहळू स्थिर होऊ लागला. गावांची निर्मिती व इतर संस्थेच्या विकासाबरोबरच समाजात शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा बनू लागला. वर्तमान काळात देखील उत्पादनाचे प्राथमिक स्रोत म्हणून शेती मानले जाते. औद्योगिक क्षेत्राला लागणारा कच्चा माल आणि इतर बाबींचा पुरवठा करण्याची महत्त्वाची जबाबदारी शेती उद्योगावर आहे. भारतात शेती मुख्य व्यवसाय आहे. भारतातील काही विशिष्ट समूहाजवळ शेती आहे, तर काही लोक अल्पभूधारक, भूमिहीन शेतमजूर म्हणून जीवन जगत आहेत. एक अर्थतज्ञ म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेतीविषयक काही अभ्यासपूर्ण विचार मांडलेले आहेत व शेती विकासाकरिता काही कार्य देखील केलेले आहेत. ही कार्य आज आपण पाहूया.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक दर्जाचे अर्थतज्ज्ञ होते. डॉक्टरेट इन इकॉनॉमिक्स करिता कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे आपले प्रबंध सादर केले होते. त्यांच्या आर्थिक विचारात भारतातील ग्रामीण अर्थव्यवस्थेचे निरीक्षण देखील अंतर्भूत आहे. भारत हा खेड्यांचा देश आहे. या देशातील बहुतांश लोकांचा व्यवसाय शेती आहे. लोक आपल्या उदरनिर्वाहाचे साधन म्हणून या व्यवसायाकडे पाहत होते. देशात शेती व्यवसाय संदर्भातील प्रथा परंपरा विकसित झालेल्या आपणास पाहावयास मिळतात. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे या बाबतीतील निरीक्षण वेगळे होते. त्यांनी शेती व्यवसायाचा संबंध समाजव्यवस्थेशी जोडला होता. ग्रामीण भागातील जाती आधारित समाजव्यवस्थेचे कारण त्यांनी ग्रामीण अर्थव्यवस्थेत शोधले. भारतीय समाजातील असमानतेचे मूलभूत कारण जमीन आहे. काही उच्च जातीचे लोक हे प्राचीन काळापासून जमिनीचे मालक राहिलेले आहेत. काही मध्यमवर्गीय लोक हे आपले पारंपरिक व्यवसाय करत, तर समाजाच्या खालच्या जाती या भूमिहीन शेतमजूर आहेत. शेतीमुळे ग्रामीण भागामध्ये व्यवसाय आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणावर आहे. ही आर्थिक विषमता जातीव्यवस्थेला पूरक ठरते. आर्थिक विषमता जितकी कमी होईल तितकी जातीय भेदभावाची दरी कमी होईल. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे शेती हे केवळ उपजीविकेचे साधन आहे या विचाराला विरोध करतात. ते म्हणतात की शेती ही केवळ उदरनिर्वाहाचे साधन नाही, तर ते राष्ट्रीय उत्पादनाचा प्रमुख स्रोत आहे. शेती हा ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासाचा केंद्रबिंदू आहे. शेती शेतकऱ्यासह ग्रामीण भागातील शेतमजुरांना रोजगार मिळवून देण्याचे माध्यम आहे. शेती व्यवसायाकडे एक उद्योग म्हणून पाहण्यात यावे. शेतीचा एक उद्योग म्हणून विकास होत असेल तर शेती व्यवसायाशी निगडीत असलेल्या सर्व घटकांवर त्याचा परिणाम होईल. शेतीचा विकास झाल्यास शेतकरी समृद्ध होईल. पर्यायाने देशाची अर्थव्यवस्था देखील समृद्ध होईल. ग्रामीण भागात आर्थिक परिवर्तन घडून येतील. ग्रामीण भागातून रोजगारासाठी मोठ्या प्रमाणावर होणारे स्थलांतरित थांबतील. शेती क्षेत्रामध्ये लोकांना व्यवसाय उपलब्ध करून देण्याची क्षमता आहे. त्यांचा योग्य त्या पद्धतीने विकास होणे गरजेचे आहे. शेतीला उद्योगाचा दर्जा देण्यात आल्यास देशात उद्योगधंद्याला ज्याप्रमाणे काही सोयी सवलती प्राप्त होतात त्या सोयी शेतीला देखील देण्यात येतील. एवढेच नव्हे तर उद्योगधंदे ज्याप्रमाणे आपल्या उत्पादित मालाची किंमती निर्धारित करतात त्याचप्रमाणे शेतीच्या उत्पादित मालाची किंमत शेतकरी निर्धारित करेल. म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या शेती उत्पादित मालाच्या भावाकरिता कोणत्याही प्रकारचे त्यांना आंदोलने करावी लागणार नाहीत.
शेती व्यवसायाकरिता नवनवीन तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येऊन या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतील, असे विचार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी शेतीविषयी मांडले होते.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.